नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण methi paratha बनवणार आहे, एकदम परफेक्ट अशी रेसिपी बनवणार आहे. आणि हा जो पराठा आहे हा आपल्याला खूप हेल्दी असतो आणि झटपट नाश्त्यासाठी तयार होतो. यासाठी याची रेसिपी मी आज बनवली आहे. आणि हा जो पराठा आहे हा अजिबात कडू लागत नाही, खूपच छान असे लागतो हा पराठा खाण्यासाठी. बघू शकता मी अशी सर्व जी पराठे आहेत ती अशी बनवून घेतलेली आहेत. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला एक मेथीची भाजी लागेल. 2 कप भर मी मेथीची भाजी घेतलेली आहे आणि ती निवडून आणि बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती एका भांड्यात काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. ती जी भाजी आहे ही आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती चाळणीमध्ये मी उमथून घेतली आहे. आता आपण ही जी भाजी ही आपण या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि यानंतर याचं आपण वाटण बनवणार आहे. आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही जी पेस्ट मी आहे ही मिक्सरमध्ये करून घेणार आहे बारीक. आणि त्यानंतर ना आपण यामध्ये काही पिठं वापरणार आहे. त्यासाठी आपण 1 कप भर गव्हाचं पीठ घेतले, बेसन पीठ घेतले, ते 2 ते 3 चमचे घेतले. आणि आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हळद थोडीशी जास्त घालायची आहे. लाल मिरची पावडर जी आहे ती मी अर्धा 1 चमचाभर टाकली आहे आणि हळद अर्धा चमचा टाकली आहे. त्यामध्ये धना पावडरसुद्धा अर्धा चमचा घातली आहे आणि जिरे पावडरसुद्धा अर्धा चमचा घातली आहे. आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते मी यामध्ये घालणार आहे. वाटण थोडंसं मी पाणी टाकून दळलेलं आहे आणि आता यामध्ये ओवा घातला आहे, नंतर हिंग घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घातली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये आपण दही घालणार आहे. दह्याने आपले जे पराठे आहेत ते असे मऊसूत होतात, म्हणून आपण यामध्ये दही घालायचे. आता हे सर्व जे आहे आपण हे असं हाताने असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिक्स करायचं. आपल्याला याला पाणी लागणार नाही आहे, तसंच आपण हे पीठ मळले, कारण आपली मेथी जी असते ती सुद्धा पाणी सोडते आणि आपण दही टाकलं आहे त्याचं सुद्धा पाणी असतं, त्यामुळे या पिठाला पाण्याची आवश्यकता नाही. आता थोडंसं तेल टाकून हे पीठ जे आहे हे असं मी मिक्स करून घेतले आणि आपण हे 15 ते 20 10 मिनटंसुद्धा आपण हे झाकून ठेवायचं आहे किंवा अर्धा तास जरी तुम्ही झाकून ठेवलं तरी चालेल. आता त्यानंतर लगेच मी हे पिठाचे उंडे करून घेणार आहे. 10 मिनटानंतर मी याची उंडे करून घेतली आहे. बघू शकता अशा प्रकारे जे आहे हे असे उंडे करून घ्यायचे आहेत आपण.
अशी मी हे सर्व पिठाची उंडी करून घेतली आहेत. आता हे जे आहे ते आपण लाटून घेणार आहेत पराठे. त्यासाठी आपल्याला सुकं पीठ लागेल आणि सुकं पीठ जे आहे ते थोडंसं चपातीपेक्षा या पराठ्याला जास्त लागतं, कारण मेथी जी असते ती पाणी सोडते आणि नंतर तिचे खाली चिकटतं, म्हणून पीठ खाली चिटकू शकतं, म्हणून आपण याला सुकं पीठ जे आहे ते थोडंसं जास्त लावून घेतलं आहे. आणि आता आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा जो गरम करायचा आहे तो हाय फ्लेमवर गरम करायचा आहे आणि त्यावर आपण तो पराठा टाकला आहे आणि हाय फ्लेमवरच आपण हे भाजून घेणार आहे, जेणेकरून जी आपली भाजी असते ती अशी पूर्ण व्यवस्थित शिजेल आणि कच्चं लागणार नाही. त्याला थोडेसे असे लालसर असे फोड येईपर्यंत आपण हे जे आहे हा पराठा आपण चांगला असा भाजून घ्यायचा आहे. एक दोन वेळेसच आपण याला पलटी मारली. बघू शकता आपला पराठा जो आहे तो असा लालसर झाला आहे आणि आपला हा पराठा तयार झाला आहे. हा एक पराठा माझा असा तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. असे सर्व पराठे जे आहेत ते असे सर्व मी भाजून घेणार आहे. लालसर होईपर्यंत असे छान असे भाजून घेतले आपण. बघू शकता असे सर्व पराठे भाजून घेतले आणि खूपच छान आणि खूपच इझी अशी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. यामध्ये दही आपण टाकतो त्यामुळे आपले जे हे पराठे आहेत ते खूप असे मऊसूत होतात आणि झटपट तयार होतात. बघू शकता अशा प्रकारे आपले हे जे पराठे आहेत ते तयार झाले आहेत. एवढी सर्व जी पराठे आहेत ही मी करून घेतली आहेत आणि खूप मऊसूत अशी ही आपली पराठे जी आहेत ही मी तुम्हाला दाखवते की आपले जे पराठे आहेत ते कसे मऊसूत झाले आहेत. बघू शकता आणि कडकसुद्धा झालेले नाही आहेत, खूप मऊ असे आपले ही पराठे तयार झाले. बघू शकता आपला पराठा हा तयार झाला आहे.